नियोजन आपण म्हणजे खरं बघायला गेलो तर आपल्या जिल्ह्याचे, jalgaon जिल्ह्याचे सुपुत्र आणि भारत सरकारने पद्मश्रीने त्यांना सन्मानित केलेलं आहे. आता सन्मानित केलं म्हणजे जे त्यांचं कार्य आहे एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून आजतागायत, त्या कार्याचं सरकारने आदर केला असं मी म्हणेल. आणि त्या माध्यमातूनच आधी पद्मश्री त्यांना मिळाली आणि आता राष्ट्रपती नियुक्त त्यांना राज्यसभेवर खासदारकी मिळालेली आहे. आणि ह्या जबाबदारीतनं ते आजपर्यंत त्यांनी जी काही जबाबदारी भारतीय सरकारने किंवा महाराष्ट्र शासनाने त्यांच्यावर खांद्यावर दिली होती ती शंभर टक्के चांगल्या पद्धतीने त्यांनी निभवली आहे. मला खात्री आहे आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण निकम साहेबांना शुभेच्छा देणारच आहोत की भारताच्या सर्वोच्च कायदे मंडळ जे इथे बसलं बसवलं जातं आणि त्या संसद भवनात त्यांचा आवाज जनसामान्यासाठी गुंजो ही आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण प्रार्थना करू. आणि त्याच्यात त्यांना जसं त्यांनी आत्तापर्यंत बत्तीस वर्षात न्याय मिळवून देण्याचं काम केलं सामान्य नागरिकांना, त्याचप्रमाणे सामान्य नागरिकांचे न्यायाबद्दलचे प्रश्न हाऊसमध्ये मांडले जातील आणि त्याच्यामुळे परत तेच की jalgaon शहर आणि jalgaon जिल्हा याचाही बहुमान त्याच्या माध्यमातून जगभर होणार आहे. आपण फक्त भारतातच होईल असं न म्हणता हा सगळे विषय आज त्यांचं नाव जगभरात सगळीकडे घेतलं जातं, कारण हे जगातले खूप मोठे दोन खटले त्यांच्या याच्याने सरकारी वकील म्हणून त्यांनी हाताळले आणि त्याच्यात अपेक्षा जी होती पूर्ण भारतातल्या लोकांना ती त्यांनी पूर्ण करून दिली आणि त्या सगळ्यांना त्या आरोपींना शिक्षा मिळवून दिली, ज्याच्यामुळे त्यांचं भारतातल्या ह्या आपल्याकडे खूप वे वेळ जातो सगळ्या यांना निर्णय मिळायला, पण जो मिळतो तो थेट मिळतो आणि खरा मिळतो. तर त्याच्यामुळे आपण ujjwal Nikam साहेबांच्या हातून याच्यापुढे सुद्धा आपल्या संसद भवनामध्ये चांगलं कार्य हो आणि jalgaon जिल्ह्याच्या वतीने, jalgaon शहराच्या वतीने त्यांचा नागरिक सत्कार या निमित्ताने घडून यायला पाहिजे. त्याच्यासाठी समितीने माझी अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आणि समितीमध्ये सर्व समाजातील सर्व प्रकारचे सगळं धार्मिक सगळ्यांचे इथे प्रतिनिधित्व आपण घेतलेलं आहे आणि सगळ्यांच्या सहयोगाने हे काम आपण येत्या सत्तावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता संभाजीरा छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहामध्ये आपण त्यांचा नागरी सत्कार करणार आहोत.